आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग 7वा. स्वामींनी प्रिय मित्र काका लिमये यांना लिहिलेल्या पत्रातील ही महत्त्वाची वाक्य इथं उद्धृत करतो. सदर पत्र स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये या प्रकरणात समग्र छापलेलं आहेच. स्वामी लिहितात, माझा चिकित्सकपणा सृष्टीच्या आदिकरणाचा ठाव घेण्यासाठी तिच्या बुडाशी जाऊन सर्व सृष्ट पदार्थांचे पृथक्करण करू पाहण्याइतका पराकोटीला पोहोचू पाहत असला तरी माझी भावना तितक्याच अगर त्याहूनही उत्कटतेने आणि श्रद्धेने बाबांच्या पायाशी बसून त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द झेलू शकत असते. हा उतारा त्यांच्या 1931 सालातील पत्रातला आहे. ह्या पुढील साधनकाळात हा ज्ञान आणि भक्ती यांचा सुरेल संगम अखंड दृढ होत गेला, म्हणूनच ते ज्ञानभक्तीने मंडित झाले. उरलो उपकारापुरता. 12 वर्ष सोहम साधनेचा सतत सहजाभ्यास केल्यानंतर स्थितप्रज्ञावस्था प्राप्त झाल्याचं त्यांना स्वानुभवानंच स्पष्ट झालं. आता उरलो उपकारापुरता एवढंच कर्तव्य उरलं. परंतु त्यांचं महत्त्व जाणणारे मुमुक्षू, जिज्ञासू त्यांच्यापर्यंत पोहोचण्याइतकं त्यांचं व्यक्तिमत्व प्रकट झालेलं नव्हतं. कोकणातील बहुतेक खेडेगावांची परिस्थिती खऱ्या परमार्थाला अनुकूल नसतेच. जो तो संसारातच गढून गेलेला. मुमुक्षू आणि साधक विरळाच. स्वामी हे रिद्धी सिद्धी प्रसिद्धी यांची अभिलाषा करणारे नव्हते. त्यामुळे सहज स्वानंदातच ते निमग्न असत. भावार्थगीता आणि संजीवनी गाथा हे दोन ग्रंथ, तदनंतर अभंग ज्ञानेश्वरी, अमृतधारा वगैरे ग्रंथ सन 1960पर्यंत प्रकाशित झाले आणि वाङ्मय निर्मितीमुळे मुख्यतः महाराष्ट्राला त्यांची ओळख झाली. त्यांची वाङ्मय सेवा त्यांच्या प्रसिद्धीला कारण झाली. परमार्थप्रेमी व्यक्ती त्यांच्याकडे अधिकाधिक येऊ लागल्या. स्वामींच्या संबंधी प्रस्तुत लेखकानं लिहिलेला एक संक्षिप्त लेख पुरुषार्थ मासिकात प्रकाशित झाला. नंतर स्वामींचं संक्षिप्त चरित्र लिहिलं गेलं. सन 1964मध्ये स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान हे विस्तृत चरित्र म्हणजे प्रस्तुत ग्रंथाची पहिली आवृत्ती हे चरित्र प्रकाशित झालं. अशा प्रकारे स्वामींचं श्रेष्ठत्व त्यांच्या ग्रंथाद्वारे सर्व दूर पसरलं.
मे 1969चा दीपलक्ष्मी अंक स्वामी स्वरूपानंद विशेषांक म्हणून प्रसिद्ध झाला. त्यामुळे दूरदूरच्या मराठी भाषिकांना श्री स्वामींचा परिचय झाला. मुमुक्षू, दर्शनार्थी साधक इत्यादींची अखंड ये जा सुरू झाली. स्वामींच्या अनुग्रहितांची नोंद करण्याचं कार्य स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ सध्या करीत आहे. लोकसंग्रह. आत्मिक बल हेच त्यांच्या अलौकिक लोकसंग्रहाचं मुख्य भांडवल. शरीराकडे पाहिलं तर ते अत्यंत दुबळं. एखाद्या व्यक्तीजवळ मोठ्यानं बोलणं सोडाच, परंतु हलक्या आवाजातही अर्धा तास बोलणं मोठ्या प्रयासाचं काम. सर्व बलात आत्मतेजो बलम बलम असल्यानं ते कुणाही व्यक्तीशी अगदी कमीत कमी बोलून त्याचं जास्तीत जास्त समाधान करू शकत. सन 1955पर्यंत 2 फरलांग हळुवार चालून येता येईल एवढीच ताकद होती. दिवसेंदिवस ताकद कमी होत होत 1960पासून त्यांना खोलीच्या बाहेर येणंही कठीण झालं. त्यांचा 1963मधील दिनक्रम असा होता. सकाळी 6 वाजता उठून अंथरुणावर बसून तोंड स्वच्छ करायचं. रोज एनिमा घेण्याची सवय आणि शौचास एकदाच जावयाचं. अंघोळ कोमट पाण्याची, जवळील मोरीपर्यंत 5-6 पावलं टाकून हळुवार जाणं आणि आपल्या हातानं स्नान करणं शक्य होत असे. स्नानानंतर एकदा खोलीच्या दारात येऊन बाहेर बघणं आणि पुन्हा बिछाण्यावर जाणं, एवढेच श्रम पुष्कळ वाटत होते. दिवसा त्यांच्याजवळ त्यांच्या पसंतीचा कोणीतरी सेवक आवश्यक असे. रात्री काही ठराविक 2-4 मंडळींपैकी एक त्यांच्या जवळील बाकावर झोपावा लागे. रात्री काही गरज लागली म्हणजे नुसत्या बोटानं ते पलंगावर टकटक आवाज करीत, तेवढ्यानं ज्याला जाग येईल अशीच ती व्यक्ती असे. डॉक्टर मिराशी, भाऊ देसाई, बाबा देसाई, बामो परांजपे यांच्यापैकीच कोणी असावयाचं. प्रकृतीच्या अशक्तपणाच्या क्रमानं आहारही कमी कमी होत गेला. दर तास 2 तासांनी दूध वगैरे घेतल्या वाचून बोलताच येत नसे. 2 प्रहरचं मुख्य जेवण म्हणजे 4 घास भात, पडवळ वगैरे पचनसुलभ फक्त उकडलेली भाजी. त्यात तिखट वगैरे जवळजवळ नसायचंच. ह्याप्रमाणे आहार कमी म्हणून त्यांना कोणता आजार होता असं नाही. पाहणाराला मात्र स्वामी निरंतर आजारीच आहेत असं वाटत असे.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.